यशासाठी रुळलेल्या वाटांऐवजी नव्या वाटा चोखाळण्याची गरज, डॉ. मधुकर जाधव यांचं प्रतिपादन. र.भा. माडखोलकर महाविद्यालयात करिअरच्या संधी याविषयी केलं मार्गदर्शन. आपली स्पर्धा अन्य कुणाशी नसून स्वतःशीच असते. रांगेत जाऊन उभं राहण्यापेक्षा स्वतःपासून रांग सुरू करता आली पाहिजे. ठरवल्याशिवाय काही होत नाही. यशाला शॉर्टकट नसतो. त्यामुळं पूर्ण क्षमतेनं झोकून देऊन परिश्रम केले तर यश निश्चितच मिळतं. यशासाठी भरपूर संधी उपलब्ध आहेत, परंतु त्याचा योग्य प्रकारे शोध घेण्यात विद्यार्थी कमी पडतात. निश्चित जीवनध्येय ठेवलं आणि चिकाटीनं अभ्यास केला तर यशाचं शिखर गाठता येणं सहज शक्य आहे, असं प्रतिपादन डॉक्टर मधुकर जाधव यांनी केलं. चंदगड येथील र.भा. माडखोलकर महाविद्यालयातील इतिहास विभागानं आयोजित केलेल्या करिअरच्या संधी या विषयावरील व्याख्यानात ते बोलत होते. अध्यक्षस्थानावरून बोलताना महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर एम. ए. माने यांनी विद्यार्थ्यांनी शिक्षण घेतानाच आपल्या जीवनाचा उद्देश जाणून घेतला पाहिजे. ज्ञान हीच आजच्या युगाची ताकद आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे, असं मत व्यक्त केलं. यावेळी Doctor R. A. Kamalakar, Doctor N. S. Masal, S. B. Divekar, S. V. Kulkarni, Doctor S. N. Patil, S. D. Gorule यांच्यासह विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन ए. डी. कांबळे यांनी केलं, तर आभार डॉक्टर टी. एम. पाटील यांनी मानले.